नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. या पितृपंधरवाड्यामध्ये पितृपक्षामध्ये आपले पूर्वज आपल्या जवळपास कुठेतरी आहे, आपल्या घरामध्ये आहे, आपल्या व्यक्तीमध्ये ते घुटमळत असतात. तर हे आपल्याला कुठल्या संकेतावरून कळते, कुठल्या अशा गोष्टी आपल्या आजूबाजूला घडतात की ज्यावरून तुम्ही समजू शकतात की आपले पित्र जे आहे ते आपल्या जवळपास आहे. घरामध्ये जर अशा काही गोष्टी दिसल्या तर समजा की तुमचे पित्र तुमच्या जवळपास आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळवून घेण्यासाठी काही गोष्टी करायच्या आहे. पितृपक्षामध्ये पूर्वज जे आहे ते आपल्या जवळपास असतात आणि ते बऱ्याचशा गोष्टींमधून आपल्याला संकेत मिळतो, पण आपण कधी कधी त्याकडे दुर्लक्ष करतो किंवा आपल्याला ते कळत नाही. तर त्यामुळे बघा, मी त्या गोष्टी सांगणार आहे. अशा जर गोष्टी घडल्या तर तुम्ही पितृपक्षामध्ये तुमचे पित्र जवळपास आहे असं समजू शकतात आणि त्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहे की जेणेकरून पित्राच्या आत्म्याला शांती मिळेल आणि ते भरभरून आशीर्वाद देऊन जातील. सर यावर्षी बघा, पितृपक्ष जो आहे आठ सप्टेंबरला सोमवारपासून सुरू होतोय, तर एकवीस सप्टेंबरला शेवटचा दिवस आहे. सर्व पितृ अमावस्या आहे, त्यामुळे आठ ते एकवीस सप्टेंबर हा पितृपक्षाचा कालावधी असणार आहे. या कालावधीमध्ये घरामध्ये या गोष्टी दिसल्या तर नक्की समजा की पितृ तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहे आणि तो आशीर्वाद आपल्याला मिळवून घ्यायचा आहे. तुम्हाला या गोष्टी पटत असतील किंवा नसतील तर नसतील, पण याला काही शास्त्रीय बाजूसुद्धा आहे. या गोष्टीमध्ये काहीतरी तथ्य आहे. बघा, व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे सगळे सोपस्कार पार पडले जातात. आता या गोष्टी ज्या आहेत त्या पाळल्या जातात. वर्षाला त्यांच्या त्या तिथीला श्राद्ध घातलं जातं. पितरांची काही इच्छा अपुरी असेल तर त्यावर अनेक उपाय केले जातात. पूर्वीच्या काळात सुद्धा पितरांची शांती केली जायची, पण आजकाल बघा लोक प्रगतीच्या आड येणाऱ्या अडचणींवर, म्हणजे काही अडचणी येत असतील तर त्यांना ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा असं सांगितलं जातं की पितृशांती करा, हे करा, ते करा. तर बघा, ज्यांना पितरांची मृत्युतिथी माहीत नसेल ते लोक सर्व पितृ अमावस्याला पितरांसाठी त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा दही भाताचा नैवेद्य आणि पितरांची तिथी माहिती नसेल माहीत असेल तर त्या तिथीला तुम्ही करू शकता. पण सर्व पितृ अमावस्याला आपल्याला पितरांची तिथी जी आहे ती साजरी करायची आहे, घास काढायचा आहे. कारण जे आपल्या आधीच्या पिढ्या होऊन गेलेल्या आहेत तर त्यांच्या त्या सगळ्यांसाठी ती लागू पडते. तर बघा, या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी श्राद्ध केलं जातं, तर्पण केलं जातं आणि जसं देवांचा उत्सव असताना देव पृथ्वी तलावर येतात तसं मानलं जातं. त्याचप्रमाणे या पे पितृपंधरवाड्यामध्ये पित्र जे आहे ते आपल्या घराजवळ, कुटुंबाजवळ, घरातील व्यक्तींजवळ घुटमळत असतात आणि मग आपल्याला बघा यासाठी काही आपल्याला उपाय करायचे आहे, काही उलट त्यांची काळजी घ्यायची आहे. उगाचच घाबरून न जाता त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळवून घ्यायचा आहे. तर आता सगळ्यात पहिला संकेत म्हणजे बघा, जर घरामध्ये लाल मुंग्या झाल्या असतील पितृपक्षाच्या काळामध्ये घरामध्ये तुम्हाला खूप लाल मुंग्या दिसत असतील तर ते पित्र आसपास असण्याचे लक्षण मानले जातं. तुमचे पूर्वज तुम्हाला मुंग्यांच्या रूपात भेटायला आलेले आहे असं तुम्ही समजू शकता. अशा स्थितीमध्ये त्या मुंग्यांना तुम्ही साखर टाका, त्यांना उगाचच काहीतरी औषध, खडू वगैरे, कॉक्रोच वगैरे असं करून त्यांना मारू नका. ही चूक अजिबात करू नका. त्यांना साखर टाका, पीठ टाका. तुम्ही एका कोपऱ्यामध्ये व्यवस्थित टाकाल ना, त्याबरोबर लाईनने तिथे जातात आणि ते खातात. त्या आपल्याला काही त्रास देत नाही. या या पितृपक्षाच्या काळामध्ये जर तुमच्या अंगणातील किंवा कुडीमध्ये इतर कुठे तुम्ही तुळस लावलेली असेल, ती अतिशय बहरली असेल तर ते पित्राच्या आत्म्याला त्यांच्यामुळे शांती मिळते. पितृपक्षामध्ये घरातलं समजा रोप जे आहे ते अचानक सुकायला लागलं तर तुमचे पित्र तुमच्या आसपासच आहे, ते काही कारणामुळे नाराज आहे आणि त्यासाठी मग तुम्हाला काहीतरी उपाय करायचे आहे. तर बघा, तुळस बहरलेली अतिशय चांगली, पण तुळस जर सुकत असेल तर त्याचा अर्थ पित्र नाराज आहे. त्यांच्यासाठी मग आपल्याला उपाय करायचे आहे. त्यासाठी आपल्याला जे काही घास वगैरे आहे तर तर तो घालायचा आहे. यानंतर बघा, पिंपळाच्या वृक्षाला आपल्या इथे खूप महत्त्व आहे. तर पिंपळाच्या झाडावर झाडामध्ये पूर्वजांचा वास असतो, पितरांचा वास असतो. तर त्यामुळे अमावस्या पौर्णिमेला आपण पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावत असतो. पितृपक्षामध्ये घराजवळ अचानक तुम्हाला पिंपळाचे झाड जर उगवले दिसलं तर ते तुमचे पित्र आजूबाजूला असण्याचं एक लक्षण असतं. मग अशा वेळी पिंपळाच्या झाडाला तुम्ही हळदी कुंकू अर् अक्षदा अर्पण करा, पाणी अर्पण करा तिथे आणि त्या तिथे त्या ठिकाणी तुम्हाला दिवा लावायचा आहे. त्यामुळे पितृदोष कमी होत होण्यासाठी तुम्हाला मदत होत असते. यानंतर बघा, पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्हाला घराभोवती रंगाचं कुत्रं दिसलं तर तुमच्या आजूबाजूला तुमच्या पितरांचा वास आहे असं समजू शकता. पितृपक्षाच्या काळामध्ये कुत्र्याला पूर्वजांचे दूत मानलं जातं. या दिवसामध्ये दिवसात काळा कुत्रं दिसणं शुभ मानलं जातं. म्हणून तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि ते तुमच्या भेटीसाठी तुमच्या आजूबाजूला आहे याचं हे ते एक संकेत असू शकतं. यानंतर पित बघा, पितृपक्षामध्ये कावळ्याला खूप महत्त्व दिलं जातं. असं मानलं जातं की या दिवसांमध्ये पूर्वज कावळ्याच्या रूपामध्ये पृथ्वीवर येतात आणि तुम्हाला तुम्ही दिलेलं ते अन्न ग्रहण करत असतात. पितृपक्षामध्ये जर कावळा स्वतःहून तुमच्या घराजवळ आला, कावकाव तो ओरडत असेल तर त्या काळ तर त्याला काहीतरी अन्न वगैरे पोळी जे आहे ते तुम्ही खायला टाका. याचा अर्थ असा होतो की तुमचे पूर्वज तुमच्या आजूबाजूला आहेत आणि त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम आहे. त्यानंतर बघा, पितृपक्षामध्ये पूर्वजांचे आत्मे त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना वेगवेगळ्या रूपामध्ये भेटतात. आपले पूर्वज जे आहे ते समजा गाय, त्यानंतर कुत्रा, मुंग्या अशा रूपामध्ये येत असतात. तर कुठलाही मुका जनावर वगैरे आलं तुमच्या घराच्या इथे तर कधी पण त्याला हटकवून लावू नका, त्याला काहीतरी तुम्ही खायला द्या. त्यानंतर बघा, पितृपक्षाच्या काळामध्ये तुमच्या घरातील जी व्यक्ती आता तुमच्यामध्ये नाही ती जर तुमच्या स्वप्नामध्ये आली तरी सुद्धा पूर्वज जे आहे ते स्वप्नामध्ये येणं हे सुद्धा एक शुभ संकेत मानलं जातं. तर अशा गोष्टी घडल्यानंतर नक्कीच तुम्ही तुमच्या पितरांसाठी दान करा, जमेल त्या गो चांगल्या गोष्टी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तर बघा, अशा या काही छोट्या छोट्या गोष्टी आहे, हे काही संकेत आहे. हे जर तुमच्यासोबत घडे घडले पितृपक्षामध्ये तर शंभर टक्के समजा की तुमचे पूर्वज जे आहे ते तुमच्या आजूबाजूला आहे आणि ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहे. धन्यवाद.